रेल्वेनं badlapurच्या प्रवाशांना गंडवलं. सरकत्या जिन्यांच्या नावाखाली चोरीचा बाजार. रेल्वेनं बदलापूरकरांसाठी आणले खास जुने जिने. जुना दो नया लो ही स्कीम तुम्हाला माहीत असेलच. जुन्या साडीवर नवीन साडी किंवा जुनी भांडी द्या, नव्या भांड्यांमध्ये सवलत मिळवा, अशा अनेक स्कीम्सबद्दल तुम्ही ऐकलं असेल. मात्र बदलापुरात रेल्वे प्रशासनानं अगदी उलट प्रकार केलाय. इथं चक्क नव्याच्या बदल्यात जुने सरकते जिने लावण्यात येत आहेत. प्रवाशांच्या सतर्कतेमुळं रेल्वे प्रशासनाची भामटेगिरी उघड झाली आहे. badlapur रेल्वे स्थानकात गेल्या दोन ते तीन वर्षांपासून विकास कामं सुरू आहेत. याच विकास कामांचा एक भाग म्हणजे या ठिकाणी जवळपास सहा सरकते जिने लावण्यात येत आहेत. खरं तर इथं नवीन जिने लावणं अपेक्षित आहे. मात्र रेल्वेचे बाबू आणि कंत्राटदार यांनी अत्यंत हुशारीनं बदलापूरकरांना चुना लावत चक्क जुनेच सरकते जिने लावण्याचा घाट घातलाय. मात्र प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वर निळ्या रंगाच्या प्लास्टिकमध्ये झाकून ठेवण्यात आलेल्या या जिन्यांचा खरा रंग प्रवाशांना दिसला आणि रेल्वेचं पितळ उघडं पडलं. पुन्हा एकदा पहा, या सरकत्या जिन्यांना गंज चढलाय. जिन्यांवर धूळही साचलीय. हे जिने आधी कुठेतरी वापरण्यात आले असावेत असं स्पष्टपणे दिसतंय. थोडक्यात काय तर नवं सांगून बदलापूरकरांच्या माथी जुनाच माल मारण्याचं काम रेल्वे प्रशासनाकडून केलं जातंय. विकासाच्या नावावर ही प्रवाशांची घोर फसवणूक आहे. आधीच अपुऱ्या लोकल, दररोजचा जीवघेणा प्रवास, रेल्वे अधिकाऱ्यांची मुजोरी यामुळे प्रवाशांमध्ये प्रचंड संताप आहे. त्यावर आता हे गंजलेले जुने सरकते जिने आणून रेल्वे प्रशासनानं बदलापूरकर प्रवाशांच्या जखमेवर मीठ चोळण्याचाच प्रकार केलाय.
बेसिकली तुमच्याकडनं मी धन्यवाद व्यक्त करतो की बदलापूरकरांना माहिती आहे आणि मा-, मला पण माहीत आहे. सध्या प्लॅटफॉर्म नंबर दोनवरती जे सरकते जिने तिथे आणून ठेवलेले आहेत ते मुळातच जुने आहेत, ते जंग खाल्लेले आहेत, त्यातून ऑइल गळते, त्यातून वंगण गळते. हे संपूर्ण सिस्टम बदलापूरकरांच्या माथी का मारल्या जात आहे? आणि नेहमी badlapur हे रेल्वेच्या, अ, समस्येच्या बाबतीत, सुविधाच्या बाबतीत सॉफ्ट टार्गेट का करतात? एकाइकडं कळवा आणि मुंब्र्याचा अपघात तुम्ही विसरले असताना अशा प्रकारचं जुन्या प्रकारचं सरकते जिने हे बदलापुरात तुम्ही आणून ठेवलेत. म्हणजे जुन्याचे प-, प-, नवीनचे पैसे घ्यायचे आणि जुन्याचं इथं इन्स्ट्रुमेंट आणून द्यायचं, ही रेल्वेची स्कीम आहे का? मी तुमच्या माध्यमातून रेल्वे प्रशासनाचा आणि रेल्वेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना विनंती करतो की तुम्ही badlapur शहरात, श-, शहराच्या जो प्लॅटफॉर्म नंबर दोनवरती सरकते जिने आणून ठेवले आहेत त्याच्या बाबतीत तुम्ही चौकशी करण्यात यावी आणि कृपया तिथं नवीन जिनेच बसवण्यात यावे की कुठल्याही प्रकारचं badlapur शहरा बदलापूरकरांवरती रेल्वेच्या डिपार्टमेंटच्या बाबतीतून नेहमी कायमचा अन्याय निर्माण होतो, तो यावेळेस तरी आम्ही निर्माण होऊ देणार नाही.
हा सगळा प्रकार म्हणजे badlapur च्या प्रवाशांची क्रूर थट्टाच म्हणता येईल. विशेष म्हणजे दोन महिन्यांपूर्वी खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांच्या badlapur भेटीवेळी रेल्वेच्या सरकारी बाबूंनी आपण badlapur रेल्वे स्थानकाचा कसा चेहरा मोहरा बदलणार आहोत याचे गोडवे गायले होते. मात्र वस्तुस्थिती पाहिल्यानंतर त्यांचा हा विकास नेमकं कुणाचं उखळ पांढरं करण्यासाठी आहे हे वेगळं सांगायची गरज नाही. Ekmat news, Badlapur.